नमस्कार, पंढरपूर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज दिनांक 5 ऑगस्ट 2024 मी चंद्रभागेच्या नदीच्या पात्राच्या समोरच्या एका इमारतीवर उभा आहे. काठावरच्या संध्याकाळचे 6 वाजत आलेत. नदी पात्राला पंढरपूरच्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. chandrabhaga नदी दुथडी भरून वाहू लागलेली आहे. उजनी धरणातून सोडलेल्या मोठ्या विसर्गामुळं नदीपात्र काटोकाट भरलेला असून महापुराची शक्यताही वर्तविण्यात येत आहे. पंढरपूर शहरातील नागरिकांना नदीकाठच्या सकल भागातील काही रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकताय कशा पद्धतीनं चंद्रभागेचं पात्र आहे. या बाजूला दाखवा जरा. आपण बघू शकताय कशा पद्धतीनं चंद्रभागेच्या पात्रामध्ये पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. ती गेल्या 4 दिवसापासून राज्यभरात पावसाने धुमाकूळ घातलाय. पुणे, सांगली, सातारा जिल्ह्यात पावसानं थैमान घातलं असून राज्यातील 20हून अधिक धरणे ओव्हरफ्लो झालीत. पंढरपूरमध्येही भीमा नदीची इशारा पातळीकडे सरकत असून शहराला पुराचा धोका निर्माण झालाय. याच पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरातील 35 कुटुंबाचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. पंढरपूर शहरातील चंद्रभागेच्या पात्रातील दगडी पूल आणि नदी पात्रातील काही बंधारे सुद्धा पाण्याखाली गेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकताय, पुंडलिक मंदिर दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी पुंडलिक मंदिरासह chandrabhaga पात्रातील सर्व संतांची समाधी मंदिरही पाण्याखाली गेली आहेत. उजनी व वीर धरण पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आले. वाढणारा पाण्याचा विसर्ग लक्षात घेता नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं अशा वारंवार सूचना प्रशासनाच्या वतीने देण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व प्रांताधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे, उपमुख्याधिकारी ॲडव्होकेट सुनील वाळुजकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी रविवारी दुपारी व्यासनारायण झोपडपट्टी व अंबाबाई पटांगण झोपडपट्टी येथे समक्ष पाहणी करून पूर परिस्थिती पाहता नागरिकांना त्वरित आपलं कुटुंब सुरक्षित राहण्याच्या दृष्टीनं स्थलांतरित करण्याच्या सूचना देण्यात आल्या. नदीपात्रालगतच्या व्यासनारायण झोपडपट्टी व अंबाबाई पटांगण झोपडपट्टी येथील 35 झोपडपट्टी धारकांचं स्थलांतर करण्यासाठी नोटिशी बजावल्या होत्या. त्यानुसार या ठिकाणच्या काही नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. अंदाजे 75 कुटुंब राहू शकतील अशा रायगड दिंडी समाजमठ उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर येथे यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली. तसेच लोकमान्य विद्यालय जुन्या कोर्टासमोर येथेही राहण्याची व्यवस्था पूरबाधित नागरिकांसाठी करण्यात आले. स्पीकरद्वारे सर्वांना पुराची पातळी वाढत असल्याचं सूचनाही या ठिकाणी देण्यात येत आहेत. म्हणून या ठिकाणी पंढरपूर लाईव्हच्या वतीनेही सर्व नदीकाठच्या नागरिकांना आम्ही सूचना करतो की आपलं कुटुंब सुरक्षित राहण्याच्या दृष्टीनं पुराची पातळी वाढणारी लक्षात घेता सुरक्षित राहण्याच्या दृष्टीनं आपण तातडीनं स्थलांतरित व्हावं. आणि पंढरपूरमध्ये येणाऱ्या वारकरी भाविकांनाही आम्ही आमच्या माध्यमातून विनंती करतो की आपण नदीच्या पात्रामध्ये कोणत्याही प्रकारचं स्नान करण्यासाठी किंवा तीर्थ घेण्यासाठी वगैरे जाऊ नये. शेवटी आपला जीव महत्त्वाचा आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.